चार सुटला या मैदानातला, एक जाग्यावरतीच बाहेर गेला. इकडं चौघ पळतायत, तिघ पळतायत, तिघात लढत चालाय चौघात. कोण होतोय चौथा बैलगाडी मालक सीमेला पात्र. सुंदर असे लढत चालाय तिघात, मागणं येऊन निकाल घेतोय का? सुंदर असे लढत आणि निकाल घेतला, अतिशय सुंदर. गड क्रमांक चार चा निकाल, तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी जय भोलेनाथ प्रसन्न आहे गावदेवी प्रसन्न श्री योगेश रमेश म्हात्रे कुमारी श्री अनिल म्हात्रे खिडकाळी म्हात्रे ब्रदर्स खिडकाळी ओव्हरटॅक किंग सण्या या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावर बसलेल्या सोन्या ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन आहे. फौजी ह्यांचं काय म्हणणं बघा. आसिफ पाच आहे का? दोन आहे का?